मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आज अ, रात्री मित्रांनो आम्हाला खूप पाऊस झाला आहे आणि दिवाळीपासून सारखा पाऊस चालू आहे. दिवाळी आमची पूर्ण पावसामध्ये, दिवाळीच्या दिवशीसुद्धा खूप पाऊस आम्हाला जोराचा झाला आहे आणि रात्रीसुद्धा खूप पाऊस होऊन वाराही खूप जास्त होता. त्यामुळे ऊसाचंसुद्धा खूप नुकसान झाले आहेत. तसेच कपाशीचं जी पीक आहे त्याचंसुद्धा खूप अ, नुकसान आमच्या इकडे झालेलं आहे. आणि पाऊस इतका अति करत आहे की एक मित्र म्हणला होता की खरोखर अंगावर शेवाळ्याचं बाकी राहिलं आहे. आणि खरोखर मित्रा मला सांगायचं वाटतं की आता खरंच पावसाने अंगावर शेवाळ येत आहे की काय, किंवा आल्यासारखं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की पहिली बा पहिली वेळेस असं झालं आहे का इतका पाऊस हा सारखा होत आहे. दिवाळीच्या म्हणजे दिवाळी होऊन आजसुद्धा पावसाचं वातावरण तयारच आहे किंवा रा रात्रीसुद्धा परत पाऊस होऊ शकतो असं वातावरण बनलेलं आहे. अ, मित्रांनो, शेतकऱ्यांना सरकार म्हटलं होतं की तुमची दिवाळी गोड करू, खात्यावरती पैसे टाकू, परंतु अजून एक रुपयाही शेतकऱ्याच्या खात्यावरती आलेला नाही आहे. आमचा गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा अजून कोणाला एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काही पैसे मिळाले आहेत की कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या तिकडे पावसाचं काय वातावरण आहे हे सुद्धा कमेंट करून शेअर करा आणि अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघावं असं मी मित्रांना विनंती करतो. धन्यवाद.